नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 5वे हरित ऊर्जेच्या दिशेने या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती या घटकाची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पवन ऊर्जा म्हणजे काय, तर हवेवरती हवेचा वापर करून विद्युत निर्मिती करणे. आता वाहत तर तुम्ही अशा पवनचक्क्या वगैरे बघितल्या असतील अशा, की ज्याच्यामुळे त्या अशा हवेवरती हवेच्या दिशेने आली की त्या अशा फिरतात आणि त्याच्यातून ऊर्जा निर्मिती होते. आता ते नेमकं कशा पद्धतीने होतं ते आता आपण इथे बघूया. वाहत्या हवेमध्ये असलेल्या गतिज ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करून त्याद्वारे पाणी उपसणे, दळण दळणे यासारख्या कामांमध्ये तिचा उपयोग फार पूर्वीपासून केला जात होता. याच ऊर्जेचा वापर करून विद्युत ऊर्जेचीही निर्मिती करता येते. वाहत्या वाऱ्यातील गतिज ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करणाऱ्या यंत्राला पवनचक्की म्हणतात. यामध्ये असलेल्या टर्बाईनच्या पात्यांवर वाहती हवा आदळल्यावर ती पाती फिरतात. टर्बाईनचा अक्ष गती वाढवणाऱ्या गिअरबॉक्स मार्फत जनित्राला जोडलेला असतो. फिरणाऱ्या पात्यांमुळे जनित्र फिरते व विद्युत ऊर्जा निर्माण होते. पवन ऊर्जेपासून विद्युत निर्मितीतले विविध टप्पे खालीलप्रमाणे दाखवता येतील. आता इथे ही जी आकृती आहे 5.19 त्यामध्ये हे आपल्याला त्यांनी दाखवलेलं आहे. आणि पवनचक्कीचा जो पुढचा आराखडा आहे तो आकृती 5.20मध्ये त्यांनी इथे दाखवलेला आहे. बघा, ही 5.19 याच्यामध्ये विशिष्ट वेगाने वाहणारा वारा, हवेमध्ये फिरणारी मोठी पाती असलेली टर्बाईन, जनित्र, विद्युत ऊर्जा. आणि 5.20मध्ये पवनचक्कीचा हा आराखडा त्यांनी इथे आपल्याला दाखवलेला आहे. वारा येतो, ह्या पाती आहेत ही, आणि हे शाफ्ट आहेत, हे गिअर बॉक्स आहे, हे जनित्र आहे आणि हे बेअरिंग आहे इथे, आणि हे शाफ्ट इथे, आणि हा आधार मनोरा. आता यामध्ये काय होतं तर पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रात टप्प्याटप्प्याने होणारे ऊर्जा रूपांतरण 5.21 या आकृतीमध्ये इथे त्यांनी आपल्याला दाखवलेले आहे. वाहत्या वाऱ्यातील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा. अगदी 1 किलोवॅटपेक्षा कमी क्षमतेपासून तर 7 मेगावॅट म्हणजे 7000 किलोवॅट एवढ्या क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मिती यंत्र उपलब्ध आहेत. ज्या ठिकाणी पवन ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा निर्माण करायची आहे तिथे उपलब्ध असलेल्या हवेच्या वेगानुसार विशिष्ट क्षमतेची यंत्रे बसविण्यात येतात. एखाद्या ठिकाणी पवन ऊर्जेपासून विद्युत निर्मितीसाठी आवश्यक वेगाची हवा उपलब्ध असेल का हे तेथील भौगोलिक गोष्टींवर अवलंबून असते. सागर किनारी हवेचा वेग जास्त असल्याने तो परिसर पवन ऊर्जेपासून विद्युत निर्मिती साठी योग्य असतो. पवन ऊर्जा हा एक स्वच्छ ऊर्जा स्रोत आहे, परंतु पवनचक्कीच्या साहाय्याने विद्युत निर्मितीसाठी आवश्यक असलेली विशिष्ट वेगाची हवा सर्वत्र उपलब्ध नसते, त्यामुळे त्याचा उपयोग काहीसा मर्यादित आहे. आता इथे आकृती 5.22मध्ये त्यांनी आपल्याला घरगुती पवन ऊर्जा प्रकल्प आणि सागर किनारी असलेली पवनचक्की यांचे आकार दाखवलेले आहेत आणि त्यापासून किती किलोवॅटची क्षमतेची ऊर्जा निर्माण होते आणि पात्यांची लांबी किती आहे ती आपल्याला त्यांनी इथे दाखवलेली आहे. आता त्यांनी माहिती मिळवामध्ये तुम्हाला सांगितले, भारतातील काही प्रमुख पवन विद्युत निर्मिती केंद्र व त्यांची क्षमता याबद्दल माहिती मिळवा आणि त्यांचे ठिकाण, राज्य व निर्मिती क्षमता मेगावॅट या स्वरूपात तक्ता तयार करा.